आले का सगळेजण? हे बघा, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, माझी भूमिका तुम्हाला सर्वांना क्लिअर सांगतो, ऐकायला येते का? दादा कुठे आत्ता? दादा कुठे आहेत? आत्ता बोलेल दादा कुठे आत्ताचे? दादा एक मिनिट इकडं, ताई इकडे एक मिनिट ताई. हो का?
आम्हाला बसायचंय पण बसाई ना, तुम्हाला बसायचंय तर तुम्ही उभा टाकला लाव.
सगळ्यात माईक आहे का चालू? नाही नाही, असू दे, बाकी
ए भावानो बसा ना.
जर माईक जर त्यांना एक मिनिट. हॅलो, सगळ्यांना ऐकायला येते का माझं बोलणं? एक मिनिट ऐकायला येते का? सगळ्यात पहिली गोष्ट, आज या ठिकाणी आंदोलन जे होऊ पाहत आहे, सकाळपासून आपण या ठिकाणी आहोत, सकाळपासून या ठिकाणी बसलोय, पण ह्या ठिकाणीची परिस्थिती पाहता ना एकनाथ शिंदे साहेबांची भेट होते ना शिंदे साहेबांचे शिंदे साहेबांचे चिरंजीवची भेट होते. हे दोन्ही या ठिकाणी आजच्या घडीला उपलब्ध नाही आहेत, ते मंगळवारपर्यंत उपलब्ध नाहीत. कधीपर्यंत? आज वार कुठला आहे? बरोबर. हा हा मग ठीक आहे ना, एक मिनिट एक मिनिट मग एक काम करा, माझी परिस्थिती मी तुम्हाला पहिला सांगितलं, त्या दिवशी साहेबांनी जेव्हा तारीख डिक्लेअर केली होती त्यावेळेस मी सांगितलेले की मी एकोणीस तारखेला फक्त दुपारी दीड वाजेपर्यंत थांबणार आहे, मला लगेच जायचं आहे. तर आता कंडिशन अशी आहे, जर तुम्हाला ज्याला कोणाला थांबायचे त्यांनी नावं तेवढे द्या, तेवढे नावं मी पोलीस डिपार्टमेंटकडे देतो, हे उपोषणाला बसतात म्हणून सांगतो त्यांना, ठीक आहे, चालेल ना? एक मिनिट ऐका, ज्यांना बसायचं आहे त्यांची नावं द्या आणि ज्यांना बसायचं नाही त्यांनी दुसऱ्या मिनिटामध्ये कशा पद्धतीने नियोजन करणार तेही सांगा, कारण त्या ठिकाणी जी बसणारी माणसं आहेत त्या माणसांची परवानगी किंवा बाकीच्या गोष्टी जे आहेत त्यांच्याकडे आपण अर्ज करू, एवढीच माणसं उपोषणाला बसतील असं त्यांना आपल्याला सांगतात येईल, बरोबर ना? बरोबर चूक आहे? बरोबर का? मग तुम्ही आठ दिवस बसा, दहा दिवस बसा, दोन दिवस बसा, मी इथं तेवीस तारखेनंतर मी आमचे जे कार्यक्रम सलग चार दिवस कार्यक्रम चालू आहे तेवढ्यामध्ये जर सरकारने दखल घेतली, कारण सलग सुट्ट्याच आहेत, सलग सुट्ट्या आहेत. गेल्या रविवारी तारीख डिक्लेअर केली आणि तारीख डिक्लेअर केल्यानंतर त्यावेळेस मी सांगितलं होतं की आपल्याला ह्या सुट्टीच्या वेळामध्ये अवघड आहे थोडंफार, पण तरी देखील आपण काळी दिवाळी साजरी करून सरकारपर्यंत मेसेज पोस्ट करायचा, तो मेसेज पोहोचलेला आहे सध्याच्या घडीला. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता सध्याच्या घडीला पाटील साहेबांनी डिक्लेअर तारीख केले, मी त्याला विरोध करू शकत नाही, त्यांनी जे म्हणतील त्याच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी जसं म्हणेल ते खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत. आता तुम्ही जर म्हणत असाल तर आम्ही दोघं तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार आहे, तुमचा निर्णय काय तो सांगा लगेच.
हां, मग को कोण कोण थांबणार आहे तुम्ही? एक मिनिट, जे थांबणार आहे ते थांबा, तुम्ही उठा दादा, तुम्ही उठा. एक वही द्या त्यांच्याकडं आणि इथून सगळे निघा आणि त्या कोपऱ्यात चला आणि तुम्ही कोण कोण थांबणार आहे त्यांची नावं तयार करा लगेच. नाही करा लगेच. इथं कोण कोण थांबणार आहे ना त्यांची नाव, एक मिनिट ऐका, आम्ही कोण, मी थांबणार नाही बरं का, मी जाणार आहे लगेच, पण तुम्ही नावं तयार करा दुसऱ्या मिनिटामध्ये नावं तयार करा, ते साहेबांना आपण नावं देऊ. बाकीचे कोण थांबणार नाही आहेत त्यांचा विषय बाजूला राहील, ठीक आहे. जे थांबणार आहेत ते नावं तेवढे द्या लगेच. हो दादा, उभारून नाव घ्या तुम्ही, कोण कोण थांबणार आहे घ्या नावं त्यांच्याकडे.
हे बघा, मी सांगतो स्पष्ट तुम्हाला, ऐका. ज्याला आंदोलनाला थांबायचंय त्यांनी यादी करा आणि थांबायच्या नंतर आपल्याला पोलीस प्रशासनाची मदत भेटते का, परमिशन भेटते का, तरच थांबायला जमन, नाही तर तुम्हाला तसं थांबता येणार नाही, ध्यानात ठेवा.
नाही, नाव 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 तर तयार करू देत,
नाव बी घेतले तुमचे तरी बी तुम्हाला परमिशन घ्यावं लागत नाही, ध्यानात ठेवा पहिली गोष्ट. आलं का लक्षात? त्यांची परवानगी घ्यावं लागत असते.
तुम्ही नावं तर तयार करा हो. नाव तुम्ही किती नाव थांबणार आहे ते सांगा आजपासून.
नावं तयार करा आधी, आणि परमिशन भेटली नाही तर थांबू नका. हात जोडून माझी विनंती आहे सगळ्यांना. माझा शब्द तुम्ही माणसाले सर असे का बोलतायत? आलं का लक्षात? कारण तुमची लढाई तुम्हालाच लढावं लागणार आहे. आलं का लक्षात सगळ्यांच्या?
लेकरं बाळ सोडून उपोषणाला कसं बसणार आम्ही? घरी काय सांगितलंय?
मग तेच म्हणतोय मी तुम्हाला. मी काय सांगायचोय, सणाचे दिवस आहेत, सुट्ट्या आहेत,
बरं, मी एक निर्णय घेऊ का? ओ दादा, एक एक मिनिट, एक ओ एक एक मिनिट, एक मिनिट दामा, एक मिनिट दादा, दादा एक मिनिट.
करा ना. बिना परमिशनचं तुम्हाला इथं बसू देणार नाहीत.
ओ माऊली, मी एक निर्णय घेऊ का? ओ निर्णय घेऊ का दादा? ओ एक निर्णय घेऊ का मी? धुळेकर, ओ दादा घेऊ का निर्णय? धुळेकर, ओ बुलढाणा, नांदेड, ओ पाटील साहेब, ओ एक ताई, एक एक मिनिट ताई, एक मिनिट, एक मिनिट. कुठं काय म्हणला? अहो ताई, तुम्ही इथून निघाले दुसऱ्या मिनिटात गाडी घालतात तुम्हाला. एक मिनिट थांबा, एक मिनिट. ओ थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट. अहो ताई एक मिनिट, ओ ऐका ना,
तुम्ही इथून निघले की गाडीत बसवतात पुढे.
तुम्ही इथून गाडीत बसला दुसऱ्या मिनिटात गाडीत बसतात तुम्हाला, आणि तुम्हाला इथून बुलढाण्याला सोडतील, नांदेडला सोडतील आणि ह्याला अकलूजला सोडतील. हो गुरुजन चालक कुठे इथं? गुरुजन चालक सर कुठे आहेत? सर मला सांगा, हे ताई म्हणतात जाऊ तिकडं, इथून दुसऱ्या मिनिटामध्ये साहेब पुढे भरतील. उगाच तुमचा तमाशा आणि आमचा तमाशा तो करण्यात काय अर्थ नाही. एक मिनिट, ओ हो, मी निर्णय घेऊ का पाटील साहेब?
ऐका एक वेळेस आदरणीय बाबाचं बी ऐका, काय तर त्यांचं ऐकून घेऊ.
हो का दादा? हो, हे दादा कुठे आहेत? हो का दादा? आपल्याला इथून दहा पंधरा मिनिट गेले ना, रस्त्याने चालत निघालो तो दुसऱ्या मिनिटात गाडीत बसतात हे पोलीस. परवा कसं बसले तसं सेम. आणि मग हे जे चांगले मुलं आहेत ह्या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर आणि त्या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर, ही पद्धत आपल्याकडे करणार ते कोणाच कोणाला ताळमेळ लागत नाही. संध्याकाळी तीन वाजले तरी तुम्हाला घावणार नाहीत पोरं, संध्याकाळी तीन वाजले तरी घावणार नाहीत. ऐकू येते का?
म्हणजे गावणार नाहीत म्हणजे काय?
अहो पोलीस गाडीत बसून घेऊन जातात तो लोक. तुम्ही होता का गेल्या वेळेस? तुम्ही तुम्ही गेले होता का मंत्रालयात?
मंत्रालयात गेलो त्यावेळेस.
तुम्ही होता का? काय केलं माहिती आहे तुम्हाला त्या दिवशी? काय केलं?
नाही, पण आपण परवानगी घेऊन करू शकतो ना.
अहो दादा, परवानगी घेतल्यानंतर रस्त्याने चालू शकत नाही इथं.
आणि मग नंतर आता हे झाल्याच्या नंतर बाबा आता नेते आणि हे जे का- अधिकारी कर्मचारी आहेत ना, त्यांना त्यांची सजा भेटेल आता चुकीच्या कामात.
एक मिनिट मी ऐका, ह्याला पर्याय मार्ग सांग. अहो मी तुम्हाला काय म्हणतोय, हेच आपलं चुकीचं आहे. आता सध्या इकडला जो निर्णय आहे तो निर्णय आपल्याला घ्यायचा असेल,
आपण प्रामाणिकपणे जर त्यांच्या कायद्यानुसार जर करत असलो तर काय अडचणच नाही ना यायला पाहिजे. तसं काय व्हायला?
ओ निर्णय घेऊ का? हो का? माझी पाटील साहेबाला विनंती आहे की पाटील साहेबांनी आतापर्यंत आपल्याला खूप सहकार्य केलंय. ठीक आहे पाटील साहेब, मी तुमचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. फक्त पहिला माझी आपल्याला विनंती आहे की आता सध्याचे जर घडलं बघितलं, इथून निघायचं म्हणलं तर हे पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून गाडीत बसवतील, एक त्या नाक्याला सोडतील, एक त्या नाक्याला सोडतील, एक त्या नाक्याला सोडतील. रातभर चिवरा गोळा करून पोरं गोळा करायला लागतील मला. मी गेल्या वेळेस तो अनुभव खाल्लेला आहे, तो अनुभव मला आता द्यायचा नाही. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, मी माझा एक निर्णय सांगतो. आंदोलन जर साहेब करत असेल तर एकदा स्टार्ट झालं तर जी आर निघत नाही तोवर उठणे भानगड नाही. तसं असेल तर आंदोलन करायचं, अन्यथा आंदोलन करायचं नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जी आर एकदा निघू दे, दोन दिवस निघू दे, तीन दिवस निघू दे, चार दिवस निघू दे, ती यंत्रणा लावून आपल्याला ते आंदोलन करावं लागेल. तशी परवानगी आपल्याला नियोजन करावं लागेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे आंदोलन करणार आहे त्या ठिकाणी पाणी आणि त्या आलेल्या माणसाची जेवणाची व्यवस्था आपल्याला प्र नेतृत्व म्हणून करावंच लागेल. पहिली गोष्ट. ह्या ठिकाणी कुठेही करू आपण जगाच्या पाठीवर, हे जगाच्या पाठीवर कुठेही मुलं येतील, घरात येताना डबा घेऊन येऊ शकत नाहीत, पण ह्या मुलांच्यासाठी आपल्याला साहेब हे करावं लागेल. मी माझा एक निर्णय सांगतो, मी बारा तारीख झाली, आम्ही दोघं आता एकत्रच आहोत. पाटील साहेब तुम्ही आता सर्वांना आव्हान करा, जे सभासद लिस्ट आहे ती सभासद असेल, त्यानंतर जे लोक बाकीचे आहेत ते नाही झाले ते सभासद, या सगळ्यांनी उद्याच्याला मी उद्या नाशिकला जातो, उद्या परवा दोन दिवस सुट्टी आहे, सलग येताना सगळ्यांनी भगवा ड्रेसची तयारी ठेवायची. कुंभमेळ्याच्या अगोदर नाशिकमध्ये गोदावरीमध्ये आंघोळ करायचं, जवळपर्यंत न्याय जी आर निघत नाही तोवरपर्यंत त्या ठिकाणी अमर उपोषण करायचं.
थोडाफार त्रास झाला असेल किंवा बाकीची गोष्ट, हा माझं वैयक्तिक मत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. नाही, तारीख लगेच, वेळ नाही, वेळ नाही. कारण ऐका, ज्यांना शक्य होत नाही, ऐका सांगतो पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, आपण स्वतः तुम्हाला माझी विनंती आहे, पुढल्या महिन्यात लगेच नाही केले तुम्ही चार महिने झालं सातत्यपूर्वक करताय. माझी आपल्याला विनंती आहे, थोडा वेळ दोन वेळ चार दिवस तुम्ही तिकडे द्या, पूर्ण वेळ आम्हाला त्या ठिकाणी देण्यासाठी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाही तर पुन्हा ना मेसेज जाईल की बाबा वेगळे आहेत आणि पाटील साहेब वेगळे आहेत, असली काही भानगड होणार नाही. जवळपासून जी आर निघत नाही, हे तुकाराम महाराज आणि पाटील साहेब तुमच्यासोबत असेल हा माझा शब्द आहे. पण सरकारकडून, प्रशासकाकडून सरकारकडून प्रशासकाकडून जेवढे मंडळी आता इथं आलेत, ज्यांना शक्य झालं नाही, जे इथं येऊ शकत नाहीत त्याबद्दल मी नाराज होणार नाही. माझं पहिला ऐका सर्वांनी, धुळेने हात वर करा, धुळेने, नाशिकपासून धुळे जवळ.